अरे बापरे! जुन्नर तालुक्यातील नाचगाण्यासह पार्टी सुरू असताना पोलिसांनी छापा टाकून 11 महिला व 17 पुरुषांना केले अटक. बाहेरून येणारे पर्यटक जुन्नर तालुक्यातील पर्यटनाकडे आकर्षित होताना दिसत आहे, परंतु काही हॉटेल मालक याला अपवाद ठरत आहे. अशीच काळिंबा फासणारी घटना माळशेज ॲग्रो टुरिझम येथील हॉटेलमध्ये घडली आहे. ॲग्रो टुरिझमच्या नावाखाली अश्लील पार्ट्या अरेंज करण्याचं काम या हॉटेल मालकांचे सुरू आहे की काय, असा सवाल आता सजग नागरिकांना पडला आहे. ॲग्रो टुरिझम सुरू करून शासनाचे अनुदान लाटायचे आणि अश्लील पार्ट्या अरेंज करून मगरगठ्ठ बनायचे, हाच हॉटेल मालकांचा काळाधंदा. या हॉटेल मालकांवर शासनाने कारवाई करून यांचे परवाने रद्द करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी परिसरातून होताना दिसत आहे. या कारवाईत 11 महिला, 17 पुरुष तसेच हॉटेल मालक प्रदीप चंद्रकांत डहाळे तसेच मॅनेजर अविनाश अशोक भोगे यांच्याविरुद्ध ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल रजिस्टर नंबर 223/2024 भादवी कलम 294, 118, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास ओतूर पोलीस ठाणे करत आहे.